ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण व डोंबिवली परिसरात अंमली पदार्थांच्या विक्रीवर आळा घालण्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई केली. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले चौक पोलीस ठाणे हद्दीतील चिकनघर परिसरात हॉलीक्रॉस शाळेच्या मागील मैदानामध्ये एका संशयास्पद रिक्षावर पोलिसांची नजर गेली. एम एच झिरो तीन डी एस सहा नऊ नऊ दोन या क्रमांकाची रिक्षा पाहून पोलिसांनी ती थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यातील दोघे संशयित पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. पोलिसांनी तत्परता दाखवत त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत आरोपींनी रिक्षामध्ये गांजा विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे फैजल असलम शेख, अफसर सत्तार शेख या दोघांच्या ताब्यातून पोलिसांनी अंदाजे सहा किलो वजनाचा गांजा जप्त केला असून त्यांची किंमत सुमारे तीन लाख रुपये इतकी आहे. महात्मा फुले चौक पोलिसांनी ही कामगिरी पार पाडली असून परिमंडळ तीन कल्याण हद्दीत अंमली पदार्थांविरोधात अशी कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.